आणि आपण आता प्रश्न उत्तर घेऊया. येस.
सपोज SWP दोन प्रकार, एक तर सपोज NGML through केली किंवा डायरेक्ट बँकां थ्रू किंवा ह्याच्या थ्रू केली तर त्याला ह्याच्यासाठी म्हणजे त्याच्या चार्जेसमध्ये काय फरक पडतो का? म्हणजे NGML through केली आणि डायरेक्ट केली सपोज.
आता बघा, तुम्ही जी काही नावं घेताय ती सगळेजण जे आहेत ते पण तुम्हाला रेग्युलर फंडच देणार आहेत, बँका पण रेग्युलर फंड देणार आहेत. सो त्यामुळे it is same. जर तुम्ही अशा चांगल्या आर्थिक सल्लागाराच्या मदतीने केली की जो काय त्याच्यातनं एक्सपेन्स रेशो जाणार आहे त्यामधनं तुम्हाला ह्या कधी ह्याचं नियोजन उत्तम रित्या करून किती डेट असावं, किती इक्विटी असावं, मग इक्विटी पोर्टफोलिओ कशात असावा, ह्याची नीट रचना, कधी तो रिचार्ज करावं बास्केट, हे संतुलन करणं ज्याला चांगलं जमेल त्याच्याकडनं करून घ्या. बँकेकडनं हे जर तुम्ही करायला गेलात तर ते कुठून, ते तुम्हाला आत्ता सांग, पुढच्या 3 महिन्यानंतर कसं सांगू शकणार आहेत की ह्या कुठल्या फंड्समधनं पैसे काढून ते बास्केट रिचार्ज करा. बघा, ही SWP ची रचना कशी करायची, मी बऱ्याच वेळेला उदाहरण देतो असं की केमिकल प्लांट कसा असतो, त्याच्यामध्ये एक कुलिंग टँक असतो, एक केमिकल रिॲक्शन टँक असतो, तो अशी पूर्ण 2-3 टँकची रचना आहे. तशा प्रकारे ऍक्च्युली तुमच्या पोर्टफोलिओची रचना होते. म्हणजे केमिकल टँक आहे, त्याचं टेम्परेचर जास्त आहे ना, त्यातनं लगेच आपण डिस्पॅचला घेऊ तर त्या बाटल्या जळून जातील. त्याच्यातनं नाही, त्यातलं केमिकल पिरियडिकली आपण कुलिंग टँकमध्ये ठेवतो, ते थंड होऊ देतो आणि त्यातनं हळूहळू डिस्पॅचला जातात. Similarly equity is our that chemical tank आणि debt is our cooling tank. ह्याची रचना कशी आहे आणि ते कुशलतेने करून जो देईल त्याकडनं करा. हा, कोणीतरी इकडे विचारलं.
SWP मध्ये होम लोन आणि SWP हे थोडं व्यवस्थित नाही समजलेलं.
ओके.
जर होम लोन आहे 25 लाखाचं किंवा 50 लाखाचं,
आणि किती EMI चालू आहे?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे 25 लाखावर 30,000 हप्ता आहे.
ओके.
ते थोडं क्लिअर नाही झालं.
सो 25 लाखावरती तुमचं लोन चालू आहे, बरोबर?
बरोबर.
आता त्यावरचं 30,000 रुपये दर महिन्याला द्यायचे. सो 25 लाखातनं 30,000 रुपये दर महिन्याला आपण काढून घेतले. आता या गणितामध्ये आपण आपलं हाफ पर्सेंटचं गणित जे आहे ते व्हायोलेट करतो, बरोबर? हे हाफ पर्सेंटचं गणित कुठे वापरायचं आहे आपल्याला, ज्याला आपण रिटायरमेंट प्लॅनिंग, लॉंग टर्मचं माझं आर्थिक नियोजनाचं आहे त्यावेळेला अर्धा टक्का गणित सांभाळायचं आहे. इकडचं गणित वर खाली जरी गेलं तरी माझ्या इतर काय ॲसेट्सवरती परिणाम होणार नाहीये. सो मी इकडे हे 1 टक्क्यापेक्षा पण जास्त ठेवतोय. पण ह्यानी होतं काय, मला दर महिन्याला EMI साठी पैसे मिळून देखील काहीतरी पैसे त्या बास्केटमध्ये देखील शिल्लक राहतात लोन पूर्ण झाल्यावर, आणि जेवढे पैसे शिल्लक राहतात That is your profit. कारण तुम्ही तर ते पैसे डायरेक्ट बँकेला देऊन टाकणार होतात, बँक त्याच्यावरती ते क्लोजिंगचे चार्जेस वगैरे पण लावून तुमच्याकडनं घेणार होती. मला तर गंमत वाटते, म्हणजे व्याज तर घेऊन झालेलं आहे, आता तो माणूस मोस्टली त्याचं उरलेलं प्रिन्सिपल आहे ते पण पे करतोय, तरी त्याच्यावरती सुद्धा ते क्लोजरचे चार्जेस वगैरे लावून ते घेतले जातात. म्हणजे एकदा तुम्ही लोन काढलं ना आणि जर तुम्ही नीट आर्थिक सल्लागाराबरोबर नसाल तर तुम्ही अशी मान दिलेली आहे, कशी सुरी फिरवा, हवे तसे चार्जेस लावून घेता येतात.
मगाच्या दोन एक्झाम्पल्समध्ये 15% तुम्ही अझ्युम केलं होतं आणि त्याचं फंडिंग म्हणजे 50% डेप्ट फंड आणि असं होतं.
हो. नाही. सो एक आयडियली 10 ते 15% डेट फंड, बाकी इक्विटी आणि मोस्टली इक्विटी सेक्टोरल फंड्सचं ऍक्टिव्ह मॅनेजमेंट.
त्याचं किती पर्सेंट घेतलं? बाकी इक्विटी होतं.
सो आता का मी म्हणतो सेक्टोरल फंड्सचं इथे ऍक्टिव्ह मॅनेजमेंट देखील का? कारण का आपण ज्यावेळेला mostly large cap, multi cap, mid cap असे फंड्स घेतो, त्याला होतं काय, आपलं फंड्सचं ओव्हरलॅपिंग होतं. म्हणजे लार्ज कॅपमध्ये सुद्धा रिलायन्स, HDFC, TCS, Infosys हे तर आले. मग एखादा मल्टी कॅपचा जो फंड मॅनेजर आहे तो ह्यांना वाटल्यास कमी घेईल, पण घेणारच नाही असं होईल का? 0% नाही ठेवणार, 1-2% ठेवेल. पुन्हा आपण एक लार्ज अँड मिड कॅप घेतला, मग आपण काहीतरी फ्लेक्झी कॅप घेतला, मग ह्याच सगळ्या ह्याच्यामध्ये ह्याच कंपन्या परत वेगवेगळ्या नावांनी आपल्याकडे जमा होतात. त्यामुळे होतं काय, अनेकांच्या पोर्टफोलिओमध्ये म्युच्युअल फंडांची संख्या वाढते, पण रिपिटेटिव्हली इन्व्हेस्टमेंट त्यातली त्यात त्यातली त्यातच होऊन रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट पुढे जाऊन अफेक्ट होतो.
आणि SWP मध्ये
सो हे होऊ द्यायचं नसेल तर त्याचं आपल्याला सेक्टोरल फंड थ्रू जर आपण ऍक्टिव्ह मॅनेजमेंट घेत असू, हा, तर काय होतं, we can categorically decide की से फॉर एक्झाम्पल आता मला टेक्नॉलॉजी फंड घ्यायचाच नाहीये, तर मी त्याला पूर्ण 0% आणू शकतो, which is not possible in काय म्हणता येईल quantitative analysis. There is two types, quantitative आणि क्वालिटेटिव्ह. क्वालिटेटिव्ह म्हणजे सेक्टोरल फंड्स आणि क्वांटिटेटिव्ह म्हणजे हे लार्ज कॅप, मिड कॅप जे साईजनी मोजतात, क्वालिटीनी नाही. सो अशा रचनेतनं आपण जर नियोजन केलं तर which is possible. आता परत हे 15% कुठून आले, तर बघा आता सध्याचे जे जीडीपीचे आकडे आहेत त्याच्यानी नॉमिनल जीडीपीचा ग्रोथ रेट हा 11.5-12% तरी आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये इन्फ्लेशन पण पकडलेलं असतं, इन्फ्लेशन मायनस करून तो 6.8 वगैरे दिसतो, पण जर इन्फ्लेशन पण पकडलेलं असेल तर त्याला म्हटलं जातं नॉमिनल जीडीपी. तो नॉमिनल जीडीपी हा 11.5-12% आहे. सो आपण बेटर फंड मॅनेजमेंट करून कुशलतेने 2 ते 2.5% त्याच्यापेक्षा वर एक्सपेक्ट करत असू तर मला वाटत नाही हे काही खूप जास्त आहे.
आणि Withdrawal SWP मध्ये आहे.
नंबर ऑफ युनिट्स जे आहेत ते विकले जाणार,
युनिट्स तुमचे विकले जातात, सो युनिट्स कमी कमी होत जातात.
युनिट कमी होत जाणार. त्यामुळे माझं कॅपिटल कुठेतरी ब्रेक इव्हन पॉईंट एक 10, 15, 20 वर्षांनी, हा जर हे 15% नाही वाढत राहिलं तर ते अफेक्ट होणार,
हो हो, मग या गणिताप्रमाणे होतं काय, व्हॅल्युएशन मोठं मोठं होत जातं,
पण नंबर ऑफ युनिट कमी होणार.
युनिटची किंमत मोठी होते आणि युनिटची संख्या मात्र घटत घटत जाते.
येस.
ते होतं काय, त्यामध्ये तुमच्या युनिटची संख्या स्थिर राहते पण युनिटचं स्पीड पण कमी होतो ना. म्हणजे ते जे युनिट आहे ते पोचले आता 80ला आणि त्यांनी 5 रुपये डिव्हिडंड दिल्यावरती ते 80चं 75 होतं. सो it is हा, आणि परत रेग्युलर इन्कम राहत नाही.
dividend पण प्रत्येकाला मिळेल याची गॅरंटी.
डिव्हिडंड काही दर महिन्याला मिळेलच किंवा दर वर्षाला पण मिळेलच, किती मिळेल हे आपण ठरवू शकणार नाही. पण पुन्हा माझं इन्कम इरेग्युलर होतं. आणि दुसरा आणि अत्यंत महत्वाचा मुद्दा, dividend is completely taxed. So ते तुमच्या डायरेक्टली जर तुमचं ऑलरेडी वेगवेगळ्या सोर्सेसमधनं एक 12-15 लाख रुपये उत्पन्न आहे तर आणि तुम्हाला डिव्हिडंड पण येत आहे तर ते तुम्हाला पूर्णपणे 30% टॅक्स पण त्यावरती भरावा लागेल, वेरॅज इकडे 12.5%च लागेल. एक एक ह्यांचा घेतो एकदा.
समजा माझ्याजवळ चार पाच फंड्स आहेत, मग लार्ज असेल, मिड कॅप असेल, सेक्टोरियल वगैरे वगैरे, आणि मला आता SWP सुरू करायची असेल, माझी जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ही पाच एक ह्याच्यात विभागली गेलेली आहे, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही काय सजेस्ट करताल की सगळे विकायचे म्हणले तर टॅक्सेशनचा मुद्दा येतो. तर मग अशा परिस्थितीत समजा मला SWPला जायचं असेल तर मी कुठला मार्ग निवडावा?
ओके, बसा ना. तर एकतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा की जो टॅक्स लागणार आहे तो कधी ना कधी तर लागणारच होता.
हो हो,
तो फक्त आता आपल्याला विजिबली भरायला या वर्षामध्ये येऊ शकतो एवढीच घटना आहे.
दिसतोय म्हणजे हो हो
असं नाहीये की मी जर ते नाही चेंज केलं तर मला कधीच लागणार नव्हता, पण चुकीच्या ट्रेनमध्ये बसून किंवा कमी वेगाच्या ट्रेनमध्ये बसून काही वर्ष काढत राहिलो मी टॅक्सला घाबरून, तर माझं अधिक नुकसान आहे. लक्षात येत आहे? हा एक मुद्दा. दुसरं, तुमचा पोर्टफोलिओ नीट बघावा लागेल सर. तुम्ही जरी म्हणत असला 4-5 फंड आहेत तरी सुद्धा मी जसं म्हणालो त्यात ओव्हरलॅपिंग किती आहे.
हो.
सो ते ओव्हरलॅपिंग आपल्याला कमी केलं तर, अदरवाईज मला सांगा लार्ज अँड मिड कॅप मधनं मी म्हणालो आता मला टेक्नॉलॉजी फंड्स काढू नको आहेत, मी कसे काढणार? It is not in my hand. जोपर्यंत ती फंड मॅनेजमेंट काही करत नाही त्याबाबत तोपर्यंत आपण पराधीन आहे जगती. सो त्यामुळे आपल्या हातामध्ये तो कंट्रोल राहण्यासाठी रथाचे सगळे घोडे जे आहेत त्याची सगळे लगाम माझ्या हातात येण्यासाठी म्हणून त्याचं जर मी कंपोजिशन रिस्ट्रक्चर केलं तर it is always better. पण not necessary ते दरवेळेलाच करावं लागेल. मे बी जर तुमच्याकडे ऑलरेडी आहे तर सो म्हणून म्हणालो की तुमचं पोर्टफोलिओ बघितल्याशिवाय त्याचं उत्तर देणं कठीण आहे. येस,
आपण फायनान्शियल ॲडवायझर तुम्ही ॲडवाइस केला तर त्याची क्वालिफिकेशन किंवा त्याचं रेग्युलेशन आहे का?
हो आहे ना. आता सेबी ही जी नियंत्रक संस्था आहे, सो त्याची NISM म्हणजे National Institute of Security Management he G institute आहे त्याला गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये युनिव्हर्सिटीचा देखील स्टेटस दिला गेला आणि त्यांचे वेगवेगळे कोर्सेस आहेत हे फायनान्शियल ॲडवायझरी आणि सिक्युरिटी मार्केट्समधले. सो त्याचे कोर्सेस करणं हे मॅन्डेटरी आहे, त्याचं सर्टिफिकेशन करणं हे मॅन्डेटरी आहे. आपल्याकडे काय कोणी येतं आणि फायनान्शियल ॲडवायझर म्हणून जातं. इन्शुरन्स एजंट जो असतो, जो 12वी होऊन ती काय ती IRDAची एक्झाम देतो आणि तो पण स्वतःला म्हणून घेतो I am financial advisor.
आपण ते certificate मागू शकता आपण.
Loan हो ऑफकोर्स. तुमचा तुमचा अधिक हां
कुठली असतात सर्टिफिकेट? सर्टिफिकेट्स काय प्रकारची असतात?
NISMनी दिलेली काय म्हणतात ती एक्झाम पास केल्यानंतर NISM certificate issue करतं आणि दर 3 वर्षानंतर ती रिन्यू देखील करावी लागतात. सो म्हणजे असं नाही आहे की एकदा तुम्हाला ते दिलं सर्टिफिकेट, आता तर आहे तुम्ही 25व्या वर्षी दिली परीक्षा म्हणजे आता 60व्या वर्षी पण तुम्ही काम करू शकता असं नाही आहे. दर 3 वर्षानंतर त्याचा इधर रिफ्रेशर कोर्स येतो, तो जर मिस केला आम्ही तर आम्हाला परत परीक्षा द्यावी लागते. तो एक बफर असतो, तेवढ्या वेळामध्ये 3 वर्षाच्या संपटनाच्या काळात तो पुन्हा रिन्यू करत द्यावा लागतो आणि तो तुमचं मागणं बघणं अधिकार आहे. कोणी नाही विश्वास नाही का साहेब असं म्हणत असेल तर काय ठीक आहे, म्हणजे it's okay.
आपण जसं मागे एक्झाम्पल घेतलं होतं, ₹1 crore is the total value. 15 lakh रुपये आपण डेटमध्ये टाकले. Let's assume तीन वेगवेगळ्या फंड्समध्ये आपण इन्व्हेस्ट केलेले फॉर SWP. आता त्याच्यामध्ये काय झालं की 3 वर्ष चालू आहे आपली SWP आणि एखादा चांगला फंड जो आहे त्याचा फंड मॅनेजर सोडून गेला आणि let's say अजून आपण 3 वर्ष वेट केलं आणि नंतर बघितलं की त्याची जी डिटोरिएट होत चाललाय तो बेसिकली फंड. मग यावेळेस जेव्हा आपली ती जी बकेट राहील, let's say 15 lakh 20 लाखाची, ज्याच्यातनं आपण SWP करतोय, मग तेव्हा आपल्याला तो फंड जेव्हा चेंज करावा लागतो तेव्हा मग कसं इम्प्लिकेशन होईल त्याचं?
त्याचा म्हणून तर ऍक्टिव्ह मॅनेजमेंट इम्पॉर्टंट आहे ना. लक्ष्मी चंचल आहे, ती जर लक्ष नाही दिलं गेलं, त्याच्यावरती जर सरस्वतीचं नियंत्रण नसेल तर ती वाहून जाणार. सो त्यामुळे मे बी अशा स्थितीमध्ये काही पेनफुल डिसिजन्स घ्यावे लागतील, पण ज्याला आम्ही मानसशास्त्रामध्ये म्हणतो अवॉइडन्स अवॉइडन्स कॉन्फ्लिक्ट, जो सगळ्यात डिफिकल्ट कॉन्फ्लिक्ट मानला जातो सोडवण्याचा, तोही अशा स्थितीत घ्यावा लागतो की उदाहरणार्थ डेंटिस्टकडे मी गेलो तरी वेदना आहे आणि नाही गेलो तरी वेदना आहे.
पण नाही गेल्यामुळे दात माझे अजून खराब होत, डिटोरिएट होत, जी वेदना मोठी दीर्घ मुदतीत मिळणार आहे त्याच्यापेक्षा पुढचे 7 दिवस ती वेदना फेस केली मी, स्वीकारली स्वतः जाऊन, तर वेदना नक्की होईल. पण मोठ्या वेदनेपेक्षा छोटी वेदना घेणं कधीही चांगलं. वेदनाच घेता नाही येणार असा पर्यायच माझ्याकडे नाही आहे. कारण का तर मग अशा परिस्थितीत वेदनाच नाही घ्यायची असं म्हणून आपण जर डोळे बंद केले तर शेवटी दात कसे सडत जातात तसं पोर्टफोलिओ सुद्धा होऊन मोठी वेदना नंतर मिळणार आहे.
सो बेसिकली जो आता let's say 20 लाखाचा जो फंड आहे आपला, जो चांगला परफॉर्म नाही करतोय, त्याच्यामध्ये आपण कम्प्लीट एक्झिट
आता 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 लक्षात घ्या, काय माहितीये का, चांगला चालणं ह्याची तुमची गणितं आणि आर्थिक सल्लागार म्हणून माझी गणितं ही वेगळी असू शकतात बरं का. कारण का बरेच जण म्हणतात रिटर्न नाही देते म्हणजे वाईट फंड आहे, तर हे असं गणित नाही ना. मी म्हणालो ना ते संचित कर्म आहे. मग बरेच जण मला मी ज्या वेळेला गव्हर्नमेंट चेंज झाला आणि कोविडच्या काळाच्या आधीच्या काळात मी अनेकांना म्हणत होतो इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमधलं एक्सपोजर वाढवूया. अनेकांच्या पोर्टफोलिओमध्ये आम्ही 20-20, 25% इन्फ्रास्ट्रक्चर पोर्टफोलिओमध्ये आणत होतो. त्याला लोक आम्हाला वेड्यात काढत होते. म्हणून पास्ट रिटर्न बघा, ते 10-15 वर्ष झाले ती आहेत तिथेच बसलेत, हे वाईट रिटर्न, हे वाईट फंड आहेत, हे नको. पण लक्षात हे घ्यायला पाहिजे होतं की गव्हर्नमेंट त्याच्यासाठी किती प्रोव्हिजन आधीच्या बजेट्समध्ये होती आणि आत्ताच्या बजेटमध्ये होती. तुझे नंबर्स बघाल तुम्हाला तर ड्रास्टिक चेंज आहे. तुम्हाला जे सरकार येतंय सत्तेमध्ये त्या सरकारचा प्रायमरी अजेंडा काय आहे तो ओळखता आला पाहिजे. या सरकारचं जर तुम्ही बघाल त्यांना ठोकळरित्या असं दाखवता येईल असे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट्स करून दाखवणं हा त्यांचा प्रायमरी अजेंडा आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर मोठं मोठं होणारच, तर हे दिसत होतं. आम्ही पोर्टफोलिओमध्ये घेतलं. गेल्या काही वर्षामध्ये पास्ट रिटर्न 35% XIRR वगैरे त्या फंड्सवरती मिळाला. उदाहरणार्थ आता गेल्या 2-2.5 वर्षामध्ये तुम्ही बघाल बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेसनी फार नाही चांगली भूमिका बजावली, पण येत्या काळात ULI येतोय. मग जसं UPIनी डेबिट कार्ड संपवलं, येत्या काळात maybe ULI unified lending interface credit card संपवून टाकेल. 80% लोक जे बँकिंग व्यवस्थेत आहेत हे गेल्या 8-10 वर्षात आलेत, त्यांचं अख्खं बँकिंग लाईफ सायकल बाकी आहे. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे लोअर इन्कम ग्रुप आहे ज्यांच्या घरात सगळेजण उत्पन्न कमवतात. मे बी घरातली जी स्त्री आहे ती पोळ्या लाटायचं काम करते, पण ती पण 25-30 हजार कमवते.
मुलगा स्विगी झोमॅटोच्या ऑर्डर करतो, तो पण 25-30 हजार कमवतो. वडील काहीतरी ओला उबर चालवतात, ते पण 40-45 हजार कमवतायत. मुलगी ब्युटिशियन वगैरे काम करते, ती पण 15-20 हजार कमवते का कुठेतरी अकाउंट बिकाउंट डेटा एंट्रीला जाऊन 15-20 हजार. त्या कुटुंबाचं पण पूर्ण उत्पन्न बघितलं आपण तर 1-1.5 लाख रुपयाच्या वर गेलं. आणि एखादा मध्यमवर्गीय घरातला पुरुष म्हणतोय मी एकटा कमवणार, बायकोनी घरी बसायचं, तर त्याचं सुद्धा 4 जणांचं कुटुंबाचं गणित बघितलं तर 1.5-1.75 लाख रुपये तो कमवतोय आणि तो 30% टॅक्स स्लॅबमध्ये येतोय. वेरज हे सगळे 30-40 30-40 हजार करत 1.5-1.5 लाखापर्यंत आले आणि सगळ्यांचं उत्पन्न 12 लाखाच्या आतमध्ये आहे. सो हे झिरो टॅक्स. त्यांना सुद्धा ॲस्पिरेशन आहे ना, घरात AC लावावा, गाडी घ्यावी, घर घ्यावं, त्याच्यासाठी EMI काढावा. तुम्ही लक्षात घ्या किती मोठा अपसाईड आहे. तर तुम्ही पास्ट रिटर्न बघाल आणि वाईट चाललंय म्हणाल, वाईट फंड आहे, तर नाही चालणार राव. सो त्यामुळे पास्ट काय म्हणता येईल, हा फंड योग्य आहे का योग्य नाही ह्याच्यासाठी रिटर्न हा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही. कारण का तर जेव्हा किंवा ॲटलिस्ट थोडी कंपोनंट त्याच्यामधला जर डेटमध्ये असेल आणि अचानक मध्ये कधी मार्केट 10-15% खालती गेलं तर त्यावेळेला ते 10-15% जर तुम्ही इन्व्हेस्ट कराल डेटमधनं इक्विटीमध्ये, ते तुम्हाला अधिकचा अल्फा क्रिएट करून देणार आहेत ना. सो त्यामुळे ह्याचं गणित असं होईल तुमच्या केसमध्ये की इक्विटी कंपोजिशन मोठं असेल पण ते 100%च इक्विटी असावं असं नाही. कारण की आता प्रत्येक वेळेला आपल्याला शक्यता अशी मनात पकडून चालायचीच आहे की मार्केट कधीही खालती जाऊ शकतं. मार्केट म्हणजे वरच जाणार वगैरे असं वगैरे अज्युम करून आपण सगळे आपल्या रचना पोर्टफोलिओची करून ठेवत असू तर काय ते योग्य नाही ना. कारण काय तर त्याच्याने होईल काय, मग आपण ॲडिक्ट होतो, मग परत व्हिडिओज बघत राहतो, अमका इन्फ्लुएन्सर तमका इन्फ्लुएन्सर बघत बसा, व्हिडिओ कोर्सेस करत बसा. तर साहेब तुमचं काम जर IT क्षेत्रातलं असेल त्यातले कोर्सेस करा ना. प्रत्येकाने आपापल्या आयुष्यातले जे क्षेत्र आहे ते निवडावं आणि त्यातलं शिक्षण घ्यावं. Yes sir.
आणि त्याच्याच कंटिन्युएशनमध्ये मग जसं SIP कधी तुम्ही म्हणले पेन तर कधीतरी घ्यावाच लागणार आहे, तर मग आता जर माझ्याकडे वेट पिरियड आहे तर SIP ज्या माझ्या चालू आहेत मी त्यातले थोडे थोडे SWPमध्ये शिफ्ट करायला सुरू करू शकतो का? Over the period of time माझा
जर तुम्हाला 10 वर्ष वेळ आहे तर तुमचं ज्या वेळेला रिटायरमेंटचं वर्ष किंवा हे 6 महिन्याच्या आत येईल ना, त्यावेळेला तुमच्या ओव्हरऑल पोर्टफोलिओमधनं आपल्याला SWPचं बास्केट काय काढायचं हे करता येईल.
ते करता येईल.
आत्ता आपल्याला फक्त तुमच्या पोर्टफोलिओचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट ऑप्टिमाइज कसा करता येईल एवढंच बघणं तुमच्या केसमध्ये गरजेचं राहील.
लगेच SWP मध्ये
SWP ही गोष्ट आहे ना, सुरू करण्यासाठी 1 ते 2 महिने लागतात, 30 वर्किंग डेज टेक्निकली. सो त्यामुळे 6 महिने आधी जरी आपण त्याच्यातले सगळे चेंजेस करून तो पोर्टफोलिओ क्रिएट केला तरी ते होऊ शकणार आहे. पण ते करण्यासाठी संचित कर्म आहे ना, तो तुमचा पोर्टफोलिओचा वेग कसा आहे, त्यामध्ये ओव्हरलॅपिंग किती आहे, ते टाळून जर 10 वर्ष त्याचं कंपाऊंडिंग चांगलं झालं तरच तुमच्याकडे साईज मोठी होईल.
तुम्ही बोलता बोलता मला म्हणालात की पास्ट रिटर्नचा क्रायटेरिया नसावा MutualFund.
हा म्हणजे हा एकमेव क्रायटेरिया नाही किंवा हा सगळ्यात शेवटचा क्रायटेरिया मानावा.
मग कुठला, म्हणजे आर्थिक सल्लागाराची मदत घ्यावी अशा वेळेस कुठला?
हा म्हणजे आर्थिक सल्लागाराची मदत घ्यावी, पण आता भेटलोच होत ना, तो सांगतो कुठले कुठले क्रायटेरिया वापरावे म्हणून.
हा, तेच तेच.
सो
ठीक आहे,
एक क्रायटेरिया मी म्हणालो की आज काय घडतंय इकॉनॉमीमध्ये हे, आणि तुमच्या आयुष्याच्या इकॉनॉमीमध्ये काय घडतंय, की मे बी हे पैसे तुमच्या मुलीच्या लग्नासाठी आहेत, तर तुमची मुलगी 2 वर्षाची आहे का मुलीच्या लग्नाला 2 वर्ष बाकी आहेत, ह्याप्रमाणे पण म्हणजे मला बरेच जण म्हणतात तो चांगला फंड सांगा, पण मला प्रश्न पडतो तो चांगला फंड तुमच्यासाठी चांगला ठरेल का, हे देखील पाहणं गरजेचं आहे ना. म्हणजे क्रोसिनची गोळी म्हणजे पॅरासिटामॉल फॉर्म्युला, हा जर मला डोकेदुखी आणि ताप वगैरे होत असेल तर मी रात्रीच्या वेळेला जेवून गोळी घेऊन झोपलो, घाम येईल, पुढच्या दिवशी मला बरं वाटेल. पोट बिघडल्यावरती घेऊन चालेल का उत्तम औषधे म्हणून? नाही चालणार ना, प्रत्येक साठी वेगळं आहे.
वेगळं
सो तशा प्रकारे तुमचे पर्पज काय आहेत आणि तुमचं रिस्क पोटेन्शियल काय आहे, तुमच्या इतर इन्व्हेस्टमेंट्स काय आहेत. म्हणजे से फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे FDs मध्ये काय गुंतवणूक आहेत, गोल्डमध्ये काय आहे, रिअल इस्टेट काय आहे, काय ह्या तुम्ही करताय ह्याच तुमच्या इन्व्हेस्टमेंट आहेत, त्या पलीकडे तुमच्याकडे काही नाही आहे. ह्या सगळ्याप्रमाणे मला तुमची रिस्क प्रोफाईल पहिली बनवावी लागते आणि मग त्यानंतर इकॉनॉमीमध्ये काय चाललंय असं पाहून आपण गुंतवणुका करायला लागतो.
ते करावं.
कारण का तर ज्या इन्व्हेस्टमेंट सगळ्यात जास्त रिटर्न देतात ना त्याच इन्व्हेस्टमेंट असतात ज्या सगळ्यात वाईट परफॉर्म पण करून दाखवू शकतात. सो जर त्या वाईट परफॉर्मन्स मे बी पुढचे 2-3 वर्ष करणार आहेत तर ते पेलवण्याची तुमची तयारी आहे का, हे तुमचं रिस्क प्रोफाईल मला सांगेल.
आणि मग त्याप्रमाणे त्याची जोखीम घ्यायची की नाही घ्यायची हे ठरेल. उदाहरणार्थ पॉवर सेक्टर. आता या क्षणाला तुम्ही जाल तिथे बघा मोदीजी कशाबद्दल बोलतायत, न्यूक्लिअर एनर्जी पासून विद्युत निर्मिती वगैरे, हो की नाही? सोलार उत्पन्न जसं वाढतं तसं पहिलं काय वाढतं? Electricity bill. असं होईल का इथून पुढे की सगळेजण एकदम एकदम कमीत कमी वापर ऊर्जेचा, मे बी ते सोलार वापरतील, विंड एनर्जी, काय हायड्रोजन, काय हवं ते वापरतील, पण एनर्जी तर वापरतील. सो या सेक्टरमध्ये दीर्घ मुदतीच्या काळातली इन्व्हेस्टमेंट ही चांगली आहे. पण यात आता आपल्याला काय अजून सांगितलंय, प्रायव्हेट सेक्टरला अनुमती दिली आहे न्यूक्लिअर एनर्जी पासून विद्युत निर्मितीची. आता ही जी अनुमती दिली आहे त्यामुळे ज्या आपल्या प्रायव्हेट कंपन्या आहेत त्या करू शकतील, पण त्यांना अनुभव आहे का? तर त्यातल्या बऱ्याचशा कंपन्यांना आहे, कारण का ते परदेशी बऱ्याच काय म्हणतायत अणुविद्युत केंद्रांमध्ये सबकॉन्ट्रॅक्टर म्हणून सर्व्हिस देत आहेत. आपल्याकडे नव्हतं, फक्त लिगलीच त्यांना थांबवलेलं होतं. त्यांना ती परवानगी मिळत असेल तर त्या करू शकतील. पण हा सेक्टर तुम्हाला आता अट्रॅक्टिव्ह वाटतोय, हो की नाही? नक्की. पण मला सांगा, युरेनियम मिळण्यावरती ट्रम्पनी अजून काहीतरी केलं तर काय होईल? लक्षात आलं कसा आम्हाला विचार करावा लागतो?
Best way financial adviser.
so फक्त एकच ब्राईटर ब्राईटर पिक्चर बघून ते तुमच्या मुलीला स्थळ पाहायचं असेल ना तर कसं आहे ना, तसं मला अक्षरशः तुमचे फंड पाहताना करावं लागतं, कारण का फक्त त्याची पॉझिटिव्ह साईड बघून चालणार नाहीये ना. We need to see all the aspect. नक्की मिळालं उत्तर?
हो.
सगळेजण रविवारच्या दिवशी आलात, थोडा वेळ काढलात, thanks a lot. भेटत राहू. काही प्रश्न असले आमच्या नंबरवर संपर्क करा. आमचं पुण्यात इथे ऑफिस आहे नवी पेठेत. भेटूया. धन्यवाद.